रामकृष्ण हरी. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. भगवान परमात्मा आपल्या भक्तावर आलेलं संकट कशा पद्धतीने दूर करतात याचं उदाहरण मी आज आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हे जे उदाहरण आहे म्हणजे हा जो चमत्कार आहे तो स्वतः माझ्यासोबत घडलेला आहे. म्हणून परमार्थाचा अनुभव का सांगावा, तर तुकाराम महाराज म्हणतात, अनुभव आले अंगा ते या जगा देतसे. तुम्हाला जो परमार्थातला अनुभव येईल, भजनाचा जो अनुभव येईल, चिंतनाचा जो अनुभव येईल, तो इतरांना तुम्ही शेअर केला पाहिजे, म्हणजेच सांगितला पाहिजे. का तर तुमचं बघून एखादा भक्ती करायला लागेल, तुमचं बघून एखादा नामस्मरण करायला लागेल, म्हणजेच आपल्या हातून हे एक चांगलंच कार्य घडेल. म्हणून एक छोटंसं उदाहरण माझ्या जीवनातलं मी आपल्याला सांगणार आहे. ते असं, काही दिवसापूर्वी मी, आमच्या घरचं कुटुंब आणि माझी एक मैत्रीण, तिचे मिस्टर, 4 जण आणि आमचे तिचं एक आणि माझे एक असे 2 लेकरं, म्हणजेच आम्ही फक्त 6 जणच, मोठे 4 आणि लहाने 2 असे 6 जणच बालाजीला गेलो. बालाजीवरून आम्हाला यायचं होतं गाणगापूरला दर्शनासाठी, दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी. कारण 5-6 महिने झालं की मनाला वाटतं की गाणगापूरला जावं, दत्तप्रभूंचं दर्शन घ्यावं. तिथं गेल्यानंतर जी शांती, जे समाधान, जे सुख प्राप्त होतं ते सांगण्याच्या पलीकडचं असतं. जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी जातो आणि जिथे आपली अत्यंत श्रद्धा आहे, भाव आहे, भक्ती आहे, तिथे गेल्यानंतर जे समाधान प्राप्त होतं ते जगातल्या कुठल्याही वस्तू भेटल्यानंतर, कोणतंही भौतिक सुख भेटल्यानंतर प्राप्त होत नाही. कारण या प्रपंचामध्ये क्षणभंगूर सुखाचा अनुभव आपल्याला येतो, पण अविनाशी सुखाची अपेक्षा आपल्याला आहे. मग हे अविनाशी सुख फक्त भगवंताच्या चरणाजवळ आहे. म्हणून नेहमीच गाणगापूरला जावंसं वाटतं. तुम्ही ज्याची भक्ती करता नाही का, जो भगवंत तुमच्या अंतःकरणात बसलेला आहे त्याला तुम्हाला बघावंसं वाटतच असेल. ही सगळ्यांचीच अवस्था आहे. तर आमचंही तसंच असतं. तुम्ही नामस्मरण जर केलं तर देवाच्या जवळ जाता नाही का. आपण जरी देवाला बघत नसलो तरी सुद्धा तो देव मात्र आपल्याला पाहतो. काही जण म्हणतात का हो कशाला भजन करता नाही का, तुम्ही तर वयस्कर नाहीत, तुम्ही काही म्हातारे झाले नाहीत, पण हे भजन कशासाठी आहे नाही का, कशासाठी भजन करायचंय, तर देवाने आपल्याला आपलं म्हणावं म्हणून भजन करायचंय नाही का. आपण मानतो किंवा नाही मानतो देवाला त्याचा काही फरक पडत नाही, पण जे देवाने ज्या दिवशी आपल्याला मान्य करायचं सोडून दिलं त्या दिवशी मात्र आपल्याला घरातले लोक सुद्धा मान्य करत नाहीत. चौघांच्या खांद्यावर कुठे नेतात, स्मशानामध्ये. कारण ज्या दिवशी देवाने आपल्याकडे पाहिलं नाही तो दिवस आपला शेवटचा असतो. म्हणून भजन प्रत्येकाने केलंच पाहिजे.
मग बालाजीवरून आम्हाला गाणगापूरला यायचं होतं, तेव्हा कलबुर्गी पर्यंत ट्रेन होती, तिथून आम्हाला गाणगापूरला यायचं होतं. दुपारचे 3 वाजले होते, आम्ही गाणगापूरमध्ये आलो. स्नान वगैरे केलं आणि स्नान वगैरे करता करता 5 वाजले. नंतर मंदिरामध्ये गेलो तर थोडा वेळ दर्शनाला वेळ लागला, 2 तास वगैरे असे लागले असतील. आणि मग 7 वाजता आरतीला सुरुवात झाली, दर्शन झालेलं होतं, आरतीही घेतली आणि मग 1 ते 1.5 तास तिथली आरती असते. मग 8:30 वाजता आम्ही निघालो. आम्हाला परत कलबुर्गीला यायचं होतं, कारण तिथून आमची कोल्हापूरची ट्रेन होती. मग आता गाणगापूरमधून चौडापूर नावाचं एक तिथून जवळच गाव आहे, तिथपर्यंत जायचं होतं आणि तिथून जवळच रेल्वे स्टेशन होतं. मग त्या चौडापूर गावावरून रेल्वे स्टेशनला जाण्याची सोय होती. रात्रीचे 8:30 ते 9 वाजलेले होते आणि गाणगापूर मधून निघालो. असं वाटत होतं, एक मन म्हणत होतं की इथेच थांबावं आजच्या दिवस, पण काय करणार, रिझर्वेशन केलेलं होतं, जावंच लागणार होतं. मग पण दत्तगुरूंची अपेक्षा वेगळीच होती. दर्शन वगैरे छानपैकी झालेलं होतं, मनामध्ये आनंद होता, शांतता निर्माण झालेली होती. जेव्हा तुम्ही दर्शन घेता देवाचं तेव्हा खरोखरच आत्मा शांत होतो. मन तर होतच होतं, पण आत्मा शांत होत असतो. आणि तसंच आमचंही झालेलं होतं. खूप छानपैकी दर्शन झालं, आरती झाली, निघालो. 9 वाजले. चौडापूरला येऊन थांबलो, पण अतिशय भयान अंधकार होता. जास्त काही गाड्या वगैरे त्या गावावरती नव्हत्या आणि ज्या रिक्षावाल्याने आम्हाला सोडलं तो निघून गेला. एक 2-5 मिनिटं तो गेला आणि परत आला. आम्हाला असं वाटलं हा परत का आला, तर रिक्षावाला 60 ते 70 वर्षाच्या वयाचा होता. अगदी मी म्हटलं, काकाजी तुम्ही परत का आले? तर ज्याने सोडलं होतं तो निघून गेला, पण तोच परत आला. त्याने सांगितलं, ताई, ते जे काका होते मुस्लिम समाजाचे होते, त्याने सांगितलं, ताई एक सांगू का, मला 4 मुली आहेत. म्हटलं काका मग? म्हटले, अगं बाई तुम्ही आता हे चौघच जण आहेत, तुमच्यासोबत लहान लेकरं आहेत, आता काय करा तुम्ही परत गाणगापूरला चला. म्हटलं काका तुम्ही तेव्हाच सांगायचं, आम्ही तिथूनच आलो नसतो ना. ते म्हटले नाही, आता इथे खूप रात्र झालेली आहे, कारण 10 वाजले होते तिथपर्यंत जाईपर्यंत, आणि मग इथे कशाचीही सोय नाही, तुम्हाला इथं रात्री तुम्हाला जर राहायचं असेल तर ते सुद्धा चांगलं नाही, कारण इकडचं वातावरण खूप खराब आहे, त्यामुळे तुम्ही इथे काही राहू नका.
आमचे मिस्टर म्हणू लागले, अहो अगोदरच सांगायचं की मग तुम्ही. आता अगोदर सांगायला त्यांच्या डोक्यात आलं नसेल किंवा आमच्या डोक्यात आलं नाही नेमकं हे काय चालू आहे ते. बराच वेळ झाला ते विनंती करू लागले आम्हाला की चला माझ्याच रिक्षात परत चला, तुम्ही वाटल्यास पैसे देऊ नका पण परत चला. मला एक विचार आला त्यावेळेस की हाच रिक्षावाला गाणगापूरमधून 9 वाजता आपल्याला इथपर्यंत आणून सोडतोय आणि आता हाच परत आपल्याला म्हणतोय की माझ्यासोबत परत गाणगापूरला चला, इथली जागा चांगली नाही. मग आता तुम्ही याला काय म्हणाल? बराच वेळ आम्ही विचार केला त्या गोष्टीवरती, पण आमची ट्रेन होती सकाळी 6ची. मग खूप ते आम्हाला विनंती करू लागले ते काकाजी, पण आम्ही काही ऐकत नव्हतो. का तर आम्हाला सकाळपर्यंत तिकडे पोहोचायचं होतं. पण मग विचार केला, एकमताने सगळ्यांनी विचार केला. त्यांनी सांगितलं, हे पहा मी काही जास्त सांगत नाही तुम्हाला, पण तुम्ही लेडीज आहात म्हणून सांगतो, इकडचं वातावरण खराब आहे ताई, म्हणून तुम्ही माझ्यासोबत परत चला, इथे ही जागा चांगली नाही, तुम्हाला वेळोवेळी मी सांगतोय तरी सुद्धा का कळत नाही. आणि मग मलाही लक्षात आलं की हे इतक्या वेळ का सांगताय आपल्याला. जवळजवळ अर्धा तास तो व्यक्ती आमच्या सोबत तिथे होता, बिचाऱ्याची रिक्षा घेऊन तिथे थांबलेला होता. मग हा का थांबला असेल? बरं, याला जर सांगायचं होतं तर याने अगोदरच सांगितलं असतं नाही का? मग पण आपण सुद्धा चमत्कार किंवा दैवी जी काही शक्ती असते त्याचा थोडासा अनुभव घेतलाच पाहिजे आणि तो अनुभव प्रत्येकाच्या जीवनात येतच असेल असं मला वाटतं. अगोदर आम्ही नाही म्हणत होतो, पण त्यांच्यासोबत परत निघालो, कारण एकही गाडी तिथे नव्हती. त्यांनी सांगितलं होतं इकडे एकही गाडी आता येणार नाही, कारण 10:30च्या नंतर इकडे काहीच नसतं. हा भाग जो आहे तर थोडासा खेड्यासारखा भाग असल्यामुळे इकडे गाडी वगैरे तुम्हाला भेटणार नाही. त्या रिक्षावाल्याच्या परत आम्ही रिक्षात बसलो, सामान टाकलं आणि परत गाणगापूरला यायला निघालो. रस्त्यामध्ये काय झालं तर तिकडच्या ज्या भागामध्ये रस्त्यावर म्हणजे हायवे वगैरे नाही, साधे रोड असल्यामुळे रस्त्यात एक सुद्धा लाईट नव्हता. मग तर आमची घाबरगुंडीच उडून गेली. फक्त रात्रीचे 11 वाजले असतील, जास्त काही वेळ झाला नव्हता. तेवढ्यामध्ये तीन अगदी एकदम जाडची जाड तीन व्यक्ती तिथे आले. ते अगदी फुल झालेले होते आणि त्या काकाजींना म्हणू लागले रिक्षावाल्या, आम्हाला बसू द्या, आम्हाला बसू द्या. ते म्हटले नाही, माझ्याकडे लेडीज आहेत, तुम्हाला बसायला जागा नाही. ते म्हटले आम्ही मागे बसतो. बघा आता. मग आम्हाला दोघींनाही, माझी मैत्रीण आणि मला खूप टेन्शन आलं आणि आमच्या मिस्टरांना सुद्धा मग टेन्शन आलं की आता काय होणार, कारण ते खूप पिलेले होते, तिघजण होते नाही का, आमच्याकडे छोटेसे लेकरं होते. आणि मग आता काय, देवाचा धावा सुरू केला, दत्तप्रभू आता तुम्ही जे कराल तेच होईल आमच्या नशिबामध्ये.
नाही का. नशिबात जे असेल ते राहू द्या बाजूला, पण आता तुम्ही आम्हाला वाचवा. भगवंताचा धावा सुरू केला आणि दत्तप्रभूंनी असा चमत्कार केला. अगोदर तर त्या रिक्षावाल्याला पाठवलं. आता हे 3 जण आले होते, हे इतके फुल पिलेले होते, तरी सुद्धा ते सांगू लागले, ताई घाबरू नका. आम्ही रडायला लागलो. माझी मैत्रीण ती सुद्धा रडू लागली, मी सुद्धा रडू लागले. कारण हा जो आपण इकडच्या भागामध्ये आपल्याला काहीच माहित नाही, नवीन आहोत, प्रत्येक वर्षी येतो खरे नाही का, दर्शनासाठी येतो, पण असा प्रसंग कधी आला नाही. आणि मग भगवंताचा धावा सुरू केला. ते इतके पिलेले असून सुद्धा आम्हाला सांगू लागले, ताई घाबरू नका, नाही का, आम्हाला गाणगापूरला जायचं आहे. मग त्याच लोकांनी काय सांगितलं, आणि हे जे काकाजी होते ते म्हटले, तुम्हाला सकाळची 6ची ट्रेन आहे ना तुमची, नक्की भेटेल, घाबरू नका, आता तुम्ही जा, रूम बघा, आराम करा, पहाटे 4 वाजता निघा, 4ची गाडी असते आणि डायरेक्ट तुम्हाला गुलबर्गाला जायचंय ना, तर तिथली ट्रेन भेटेल तुम्हाला, तिथपर्यंत बसने जा. 4 वाजता जी बस आहे गाणगापूरमधून, 6 वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन पोहोचता आणि बरोबर तुम्हाला जिथं जायचंय तिथपर्यंत देव तुम्हाला नेऊन सोडतील, काही काळजी करू नका. बघा आता पिलेले लोक धोरणावर नसतेत, पण त्यांनी सांगितलं आम्हाला, मग आम्हाला थोडंसं बरं वाटलं. आणि त्या चाचाजींनी आमची सगळी व्यवस्था केली, आम्हाला सोडलं तिथे, सांगितलं या या ठिकाणी रूम भेटेल, आता जा. तिथे रूम मिळाली, सगळं काही व्यवस्थित झालं आणि मग सगळं निवांत झालं. आम्ही जेव्हा झोपणार होतो त्यावेळी डोक्यामध्ये विचार आला की आज आपल्यासोबत काय घडलं, तर काय घडलं याचा सारांश तुम्हाला सुद्धा समजलाच असेल बरं का. जो भगवंताचं चिंतन करतो देव त्याला कधी एकटं सोडत नाही, देव त्याला कधीच वाऱ्यावर सोडत नाही. हा अनुभव आम्ही अगदी आमच्या डोळ्यांनी घेतलेला आहे आणि हा अनुभव अनेक भक्तांना येतच असतो आणि हा अनुभव घेतलाच पाहिजे. का तर नामस्मरणाचं बेनिफिट भगवान परमात्मा आपल्याला दिल्याशिवाय राहत नाही, पण आपली जी श्रद्धा असते ना ती कधी कधी कमी पडते, म्हणून देव सुद्धा काय करतो तर आपली परीक्षा पाहत असतो. म्हणून अशीच परीक्षा देवाने आमची पाहिली, पण सुखरूप आम्हाला जागेवर परत गाणगापूरला नेऊन पोहोचवलं. लक्षात आलं की आपल्याला जे गाणगापूरमधून आपण ज्यांच्या रिक्षात बसलो ते तर आपल्याला सोडून कधीच गेले होते, पण परत माझे दत्तगुरूच त्या रिक्षावाल्याच्या रूपाने आले आणि आम्हाला संकटातून वाचवलं. कारण आम्ही जर तिथे थांबलो असतो, आमच्यासोबत काही दुर्घटना झाली असती तर आमचं तिकडं कुणीच नव्हतं त्या भागामध्ये ओळखीचं. मग फक्त आम्ही कुणाच्या भरोशावर गेलो तर फक्त भगवंताच्या, दत्तप्रभूंच्या. त्यांनाही माहित होतं की हे भक्त माझे लेकरं माझ्यासाठी आलेत. मग यांचं अनहित कसं मी होऊ देईल बरं? म्हणून जो भगवंताची भक्ती करतो, जो भजन करतो, देव त्याच्या मागे पुढे उभा राहत असतो, नाही का? म्हणून आमच्या जनाबाई सुद्धा सांगतात, देव सखा जरी अवघे विश्व कृपा करी. नाहीतर त्या व्यक्तीने म्हटलं असतं, बघा तुमचं तुम्ही, नाही का, झालंय माझं काम, आता निघालो मी, पैसे वगैरे घेतले, निघून गेला असता. पण तो व्यक्ती परत आला की दत्तगुरु परत आले, मी तर असं म्हणेल दत्तप्रभूच परत आले आणि आम्हाला त्या संकटातून, त्या समस्येतून आमच्या सोडवलं. कारण इतका वेळ, एखादा तास नाही का, 2-5 मिनिटं कुणी कुणासाठी देईल हो, पण आज लोकांकडे वेळ आहे का? तो माणूस आमच्यासाठी अर्धा तास तिथे थांबला आणि सांगू लागला माझ्यासोबत परत चला, इकडची जागा चांगली नाही, आणि आम्ही ऐकत नव्हतो. का? तर आमच्या डोक्यात वेगळंच होतं, आम्हाला सकाळी उठून जायचंय. पण आमच्या दत्तप्रभूंना नक्की माहित असेल की हे जर इथं थांबले तर यांच्यासोबत काहीतरी घडेल, नाही का? हे माझ्या नावावर इथे आलेत ना, मग यांना काही होऊ द्यायचं नाही. ही जिम्मेदारी कुणाची आहे? तर दत्तप्रभूंची आहे, असं विचार केला असेल त्यांनी, असा विचार केला असेल दत्तगुरूंनी आणि आम्हाला या संकटातून सोडवलं, या अडचणीतून मार्ग दाखवला. नव्हे नव्हे रिक्षावाल्याच्या रूपाने, नाही का, त्या काकाजींच्या रूपाने साक्षात दत्तप्रभूच आम्हाला भेटले आणि आम्हाला मार्ग दाखवला. म्हणून हे सगळं कशासाठी सांगते आहे, तुम्ही थोडी जरी तुम्ही अंतःकरणामध्ये श्रद्धा धारण केली, मी काही खूप मोठी श्रद्धाळू आहे किंवा खूप माझं भजन आहे असं मला अजिबात सांगायचं नाही, पण तुम्ही जर भक्ती मार्गात असाल, तुम्ही जर नामस्मरण करत असाल, तुमचं जर चिंतन चालू असेल तर भगवान परमात्मा तुम्हाला असं वाऱ्यावर सोडत नाही. तुम्ही कुठेही असा, बरं का, कुठेही असा, कोणत्याही परिस्थितीमध्ये असलात तरी सुद्धा देवाचं तुमच्याकडे लक्ष असतच असतं. म्हणून भजन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे आणि सर्व भार त्याच्यावर घातला पाहिजे. तुका म्हणे भार घातली वरी होईल कैवारी नारायण. तो नारायण अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा असतील, दत्तगुरु असतील, हे सगळे एकच आहेत, नाही का? तुम्ही कोणत्याही देवाचं भजन करा मायबाप, पण फक्त कसं करा, प्रेमाने करा, नाही का? आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे, नाही का? सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकली नाहीशे नाही. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कवतुक तू पाहे संचिताचे. म्हणून तुम्ही तुमच्या प्रपंचात असाल, नाही का, अडचणीत असाल, एखाद्या संकटात असाल पण तरी सुद्धा आपलं जे भजन आहे ना, नित्यनेमाने जे करायचं आहे ते चालूच ठेवलं पाहिजे. म्हणजे भगवंत सुद्धा आपल्याला काय करतील तर लक्षात ठेवतील. मग त्यांच्यापर्यंत पोहोचायचं ना तर कशाने पोहोचू आपण? फक्त श्रद्धेने आणि प्रेमभावाने, नाही का? थोर प्रेमाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. भगवंताला काही लागत नाही, फक्त अंतःकरणातून प्रेमाने भक्ती करणारा भक्त भगवंताला सापडला ना तर भगवान परमात्मा त्याचं कल्याण केल्याशिवाय राहत नाही. एवढंच मला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. राम कृष्ण हरी. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त.